हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आम्ही एवढं आवरून वगैरे कुठे निघालो आहे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर आम्ही निघालो आहे कोल्हापूर बाळूमामा आणि आदमापूरला. अमावस्या आहे, तर अमावस्याच्या वारीला मी चाललेली आहे आदमापूरला. परी, हृदय हे दोघं पण माझ्यासोबत येत आहेत आणि इथून आम्ही गाडी वगैरे करूनच आहे. वर्षाताई त्यांचीच गाडी आहे ती. आम्ही निघालो आहे त्या गाडीमध्ये. तर आमचा प्रवास चालू झाला. लांबचा प्रवास होता, त्यामुळे निवांत गाडीमध्येही काही एवढी गर्दी वगैरे नाही. सगळे मस्त निवांतमध्ये आता निघालो आहे आम्ही. तर माझ्यासोबत तुम्हीही कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचं आणि बाळूमामाचं दर्शन करा नक्की. आम्ही सगळे निघालेलो आहे. तर परी, हृदय बघा इथे बसला आहे माझ्याजवळ आणि परी पुढे बसली होती. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. चला, तर आता पावसाचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे बारीक पाऊस हा चालू झाला होता. त्या बघा, इथे हृदय पण परत पुढे जाऊन बसला आणि तो आता झोपेतच गुंगीत होता. आता त्याची झोप चालू झालेली होती आणि पाऊस बघा, चांगलाच पाऊस येत होता. इथे सोलापूरमध्ये वगैरे तर एवढा नाही आहे, पण कोल्हापूरमध्ये खूप 24 तास असा पाऊस चालू आहे. तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ बघितला होते, तुम्हाला समजेलच, खरंच खूपच पाऊस आहे कोल्हापूरला. आता जवळजवळ आम्ही अर्ध्या निम्मा प्रवास झाला होता आणि इथे हृदयची रडारड चालू झाली होती. आम्ही इथे चहा वगैरे पिण्यासाठी, थोडासा नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. छोटीशी टपरी होती, तर इथे आमचा चहा वगैरे आम्ही घेतला. आणि हृदयचं काय, झोपेतून तो झोपला होता, तो उठला होता, त्यामुळे तो रडायला चालू झाला होता. आणि आता इथे आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो होतो. तर तिथे बघा, पावसाचं खूपच म्हणजे खड्डे वगैरे पण होते रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे गाडी अशी हालत आहे आणि कॅमेरा पण माझा खूप हलला आहे. तर थोडंसं समजून घ्या. थोडा व्हिडिओ इकडे तिकडे झाला तर पूर्ण असं दुसरं कोणी असं म्हणजे एवढं व्हिडिओ घेण्यासारखं नव्हतं, त्यामुळे मग मी माझा मी स्वतः घेतलेला आहे. त्याच्यामुळे मी थोडीशी कमी दिसली असेल, पण तुम्हाला मी नक्की दाखवेन कोल्हापूरमधलं, आदमापूरमधले आरतीचं वगैरे सगळं दाखवलेलं आहे ह्यात. मी मला जेवढं जमेल तेवढं मी सगळं कवर केलेलं आहे. तर बघा, तिथे कंटिन्यू पाऊस चालू आहे कोल्हापूरमध्ये.
आता आम्ही पोहोचलो महालक्ष्मी मंदिराजवळ. खरं तिथं गेल्यावर पण भरपूर पाऊस चालू होता आणि आम्ही गाडीतून उतरलो आणि निघालो आहे आम्ही मंदिराकडे. तर छान असं दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. मी कोल्हापूरला आता ही दुसरी वेळच आहे माझी आदमापूरलाही जायची, दुसरी तिसरी वेळ आहे आदमापूरला, पण कोल्हापूरला मी गेले नव्हते. कोल्हापूरला माझं हे दुसरी वेळ आहे. ह्या आधी एक वर्ष दीड वर्षा अगोदर आम्ही सगळे यांना जेव्हा ही नोकरी लागली होती त्यावेळेस आम्ही गेलो होतो. यांचं STमध्ये काम झाल्यावर मग आम्ही गेलो होतो. इथे आमचं चालू आहे आणि हृदय झोपलेला होता आणि तो उठल्यामुळे पाऊस पडत होता, त्यामुळे वर्षाताईने त्याला उचलून वगैरे घेतलं होतं. ती एक होती म्हणून मला काही टेन्शन नव्हतं. तिने हृदयला वगैरे म्हणजे आपल्यासोबत अशी माणसं असली की काही टेन्शन येत नाही आणि राहणार ते काय घरात राहिलेही नसते. तर बघा खूप छान आणि स्वच्छ पण आहे. भरपूर पाऊस तर कंटिन्यू चालू होता. तर इथे आमचं दर्शन वगैरे बघा किती छान आणि मंदिर, तुम्हाला फोटो वगैरे दिसत असेल TVवर. मग इथे मी कॅमेरा वगैरे बंद केला. आता आम्ही पोचलो बाळूमामाला, म्हणजे आदमापूरमध्ये आम्ही पोचलो. आरतीचाच टायमिंग झाला होता. आम्हाला बरोबर आम्ही टायमिंगमध्ये पोचलो, कारण इथून निघायलाही आम्हाला 12-1 वाजले होते. त्यामुळे बरोबर टायमिंगला आता लाईनमध्ये वगैरे लागलो आणि आरती चालू झाली होती. तर तुम्ही ही आरती ऐका.
बोला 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 बाळूमामाच्या नावाने.
आरती वगैरे झाली आणि इथे हृदय बघा, हृदय मस्त खांद्यावर बसला आहे किशोर काकांच्या. तर रडत होता तो, नंतरून शांत झाला. आणि आम्ही लाईनमध्ये लागून दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर थोडा वेळ बसावं म्हणून आम्ही इथे बसलो. आणि माझी आजी वगैरे पण आली होती. आम्ही सगळे निवांत इथं बसलो होतो. तर आमच्या दोघींच्या इथं चाललं होतं. यांना म्हणजे त्यांची मुलं वगैरे माझा व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं निलू तुमचा बघेल माझे व्हिडिओ वगैरे. आम्ही सगळे निवांत असं इथं बसलो होतो. थोडा वेळ सगळं दर्शन वगैरे झाल्यावर थोडा वेळ का होईना आपण बसावं आणि खरंच खूप छान वाटलं आणि दर्शनही खूप छान झालं. किती लोकं येतात एवढ्या लांबून लांबून, इतक्या लांबून लांबून लोकं येतात की काही सांगायला नको, इतकी गर्दी होती. खरंच असं किती लोकं भक्तिभावाने येतात आणि किती छान वाटतं. इथे आम्ही मग थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि मला असं थोडंसं का होईना तुम्हाला बाळूमामांना दाखवता येईल ह्या हिशोबाने मी हे सगळं दाखवते आहे तुम्हाला. तर तुम्हाला कसं वाटलं तुमचंही दर्शन घरी बसून तुमचं माझ्यामुळे थोडंसं दर्शन होत असेल तर मला खूपच आनंद आहे आणि खरंच खूप छान. आणि मी ज्यावेळेस गेले होते ते मोठे हत्ती वगैरे इथे नव्हते, पण आता आहेत. किती छान असं मस्त केलेलं आहे त्यांनी, खरंच खूप छान चालू आहे आता बाळूमामांचं. घोडे वगैरे इथं खूप छान समोर केलेलं आहे त्यांनी आणि छान वाटतं तिथे गेल्यानंतर. असं काहीच दुसरं मनात येत नाही आपल्या, तेच तिथे गेल्यानंतर माणूस पूर्ण काही विसरून जातो आणि होतो. तर तिथून आम्ही परत आलो रूमवर वगैरे आणि सकाळचा आहे हा व्हिडिओ. आम्ही 4 वाजता उठून आंघोळ वगैरे रूम केलेली होती. रात्री जेवण वगैरे करून आम्ही झोपलो. मी काय रात्री वगैरे व्हिडिओ घेतला नाही. आणि इथे सगळे आंघोळ वगैरे करून झोपलेत आता आणि मी पण आवरून वगैरे निवांत आम्ही बसलो आहे आता. तर आता एकदा दर्शन करायचं आणि मग निघणार होतो आम्ही. तर इथं परीची पण माझ्यासोबत आंघोळ झालेली होती, पण हृदय अजून झोपला होता. तो त्याला उठल्यावर आंघोळ वगैरे घातली आणि आम्ही निघालो परत. तर इथून पुढे आम्ही परत मेतक्याला वगैरे गेलो, ते पण आहे पुढे कंटिन्यू व्हिडिओ नक्की करा. आणि खूप ट्रॉफिक, सकाळ सकाळी सगळ्यांचीच निघायची गडबड आणि इतकं ट्रॉफिक होतं की काही सांगायलाच नको. आम्हाला तिथून निघायलाच एक तासभर त्या ट्रॉफिकमध्येच गेला, पण ठीक आहे म्हटलं. आणि पाऊस हा कंटिन्यू चालू होता. आणि बघा तिथे बाळूमामावरून येतानाच ती जे नदी आहे तिथे, मला एवढं काही तिकडचं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे समजून घ्या. एवढं पाणी वाहत होतं खरंच, एवढं आत्ता शिक्त पावसाळा चालू झाला आहे तरी इतकं पाणी, पुढे तर कसं होईल काय माहिती. पूर्ण खूप असं जोरात आवाज वगैरे तर खूप येत होता पाण्याचा. आणि इथे ट्रॉफिकची लांब सडक लांब रांग होती. तर चला व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा.
आणि आता आम्ही आलेलो आहे मेतक्यात. तर इथे पण मंदिर वगैरे खरंच खूप छान होतं. इथे मी पहिल्यांदाच आले होते. तर खरंच खूप छान आणि पावसामुळे एवढं थोडंसं घाण तरी दिसतंय, पण खरंच खूपच छान वाटलं. आणि इतकं मस्त मंदिराच्या वरती अशा मूर्त्या वगैरे एवढ्या छान केलेल्या आहेत ना, खरंच मला खूप छान वाटलं. आणि दर्शनही आमचं छान मस्त झालं निवांत. जास्त गर्दी वगैरे पण नव्हती इथे, त्याच्यामुळे मस्त निवांत असं आमचं दर्शन झालं आहे. परीने तर कंटिन्यू वर्षाताईला काही सोडलं नाही, तिचा हात धरूनच होती आणि हृदय माझ्यासोबत होता. तर आमचं दर्शन वगैरे बघा तुम्ही. आणि इथे म्हणतात की बाळूमामांच्या ते स्वर्गातून तो खांब आलेला आहे आणि तो धरला की आपलं काही आपल्याला कष्ट, समस्या किंवा दुःख असं काही म्हणतात तर ते सगळं आपल्यापासून लांब जातं म्हणतात.
मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काढण्यास हॅलो, मंदिरामध्ये फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे.
तो खांब आणि इथे मी व्हिडिओ घेत होते, मला नव्हतं माहिती की व्हिडिओ काढायचा आहे, तर मी बंद केला व्हिडिओ. तरी तिथून आम्ही परत अकोळला, बाळूमामांचं जे गाव आहे तिथे जे बाळूमामांचा जिथे जन्म झाला तिथे आम्ही आलो. आणि अकोळमध्ये त्या टायमिंगला खरंच खूप छान वाटलं की आम्ही जायला आणि तिथे आरती सुरूच होणार होती. मग आम्ही तिथे आरती वगैरे घेतली, महाप्रसाद वगैरे घेतला, लाईनमध्ये लागून छान बरं झालं म्हटलं आपण एवढ्या लांबून आल्यासारखं आपल्याला प्रसाद वगैरे सगळं मिळालं. आणि इथे परीने शूट केलेलं आहे हे. तर आमची इथे लाईनमध्ये आणि हृदय काय माझी पाठ सोडतच नव्हता, तो माझ्या मागे मागेच होता आणि परीने हा व्हिडिओ घेतलेला आहे. तिला मग थोडंसं सांगावं लागत होतं. छान प्रसाद वगैरे घेतला, आरतीही मिळाली आम्हाला, हे खूप महत्त्वाचं की इथे आल्या आल्या आम्हाला आरती मिळाली. मग तिथले दर्शन वगैरे झालं आणि मग आम्ही 4 वाजेपर्यंत तर घरी आलो होतो. 4 वाजता घरी आल्यानंतर मग आम्ही तिथले कपडे वगैरे मी आल्यानंतर सगळे कपडे वगैरे धुतले, घरातला पसारा वगैरे, घरात काही दुसरं कोणी नव्हतं त्यामुळे घरातला पसारा वगैरे आणि यांचे कपडे वगैरे धुवायचे होते. तर चला म्हटलं आज कपडे धुवायला मी अगोदर आमचे घेतले होते कालचे आणि आजचे तिथून आलेले. तर मग म्हटलं मूड झाला आहे तर आपलं सगळेच कपडे धुवून टाकावे. त्यांचेही 2-3 ड्रेस एवढे काही नाही एकदा एकदा घालून ठेवलेले होते, त्यामुळे मी सगळे धुवून टाकले. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी फक्त डाळ भात वगैरे केला आहे, हृदयसाठी थोडेसं वरण आणि आमच्यासाठी तिखट, परीसाठी आणि माझ्यासाठी आंबाड्याची भाजी वगैरे काढून ठेवली होती, पण नाही केली. जाऊ देत म्हटलं, आता खूपच वैताग दिवसभर प्रवास करून आलेलं. मग बाय बाय.